नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे भाजीचे सांडगे. त्यासाठी इथे मी मिक्स डाळींचं पीठ घेतलेलं आहे. कुठलेही आपल्या घरात असतील ते डाळी घेऊन तुम्ही ते दळून आणायचे आहेत. थोडंसं जाडसर दळून आणायचं. तुमच्या गरजेनुसार पीठ घेऊन तुम्ही त्याचे सांडगे करायचे आहेत. तर मी इथे बऱ्यापैकी दोन ते तीन वाटी पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ. आता हे ते मी सर्व डाळींच्या पिठामध्ये चवीनुसार मी तिखट घालत आहे. चार चमचे तिखट घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडेसे जिरे पण याच्यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही कमी टाकू शकता आणि जास्तीचं आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता. आता या मिक्स डाळीच्या पिठामध्ये ओवा पण थोडासा घासून घालायचा आहे. आता एक चमचा हळद घालत आहे. हळदीचा चमचा माझा छोटा आहे, तर तिथे अंदाजे माझा एक चमचाच हळद मी घातलेली आहे. आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करत असं पाणी घालून घट्ट असं हे याचं पीठ मळून घ्यायचं आहे. सांडग्यांचं पीठ मी घट्ट मळून घेत आहे. आणि आपल्याकडे कधी कधी भाजी नसते तर आपण बाजारातून जाऊन आणू शकत नाही, तर अचानकपणे कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर त्यावेळेस ही अचानक या सांडग्याची भाजी तुम्ही करू शकता. खूप छान चविष्ट आणि चवदार लागते. तर मी पीठ आता घट्ट मळून घेतलेलं आहे. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, सुती किंवा पॉलिस्टर, कॉटन, सुती. तर अशा पद्धतीने मी सर्व सांडगे घालून घेणार आहे आणि कडक उन्हामध्ये वाळवायचं आहे. त्याच्यावर त्याचा छोटे छोटे सांडगे घालून घ्यायचे आहेत. तुमची साईज तुम्ही त्या सांडग्याची तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर इथे मी बऱ्यापैकी सांडगे घालत आहे. सांडगे वाळण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. आता या सांडग्यांना दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळू द्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी सर्व सांडगे घालून घेतले आहेत. आता हे वाळण्यासाठी याला सोडून द्यायचं आहे. हे बघा, उन्हामध्ये दोन ते तीन दिवस कडक वाळल्यानंतर असे चांगले सांडगे कडक तयार झाले आहेत. तर याला तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता, वर्षभर वापरता येते. आता डब्यात भरून ठेवलेले थोडे थोडे सांडगे घेऊन तुम्ही कधी कधी भाजी करू शकता. तर अशा सांडग्याची भाजी नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.